नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अशी गावाकडील झणझणीत बटाट्याची भाजी, तर्रीदार अशी र बटाट्याची भाजी. तर चला सुरुवात करूया. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इकडे मी चार बटाटे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहे, सालीसकटच कापलेले आहे बटाटे आणि ते बटाटे पाण्यात ठेवलेले आहे, त्यामुळे आपले बटाटे लाल पडत नाही, काळे पडत नाही. तर आता आपण बटाट्याच्या भाजीची वाटण तयार करून घेऊया. इकडे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे, अद्रक अर्धा इंच घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. सुरुवातीला आपण खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक याचं भरड भरड वाटण करून घेणार आहोत. आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवली होती, कढई तापलेली आहे. तर आता इकडे आपण कढईमध्ये तेल टाकले बघा. कढईतील तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तळल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. कांदा असा जास्त लाल होऊन द्यायचा नाही, थोडासा गुलाबी कलरवरच परतून घ्यायचा आहे. आता कांदा गुलाबी कलरवर परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं खोबरं, आलं आणि कोथिंबीर ते परतून घ्यायचं आहे त्यामध्ये. ते वाटण चांगलं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. आता हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे त्या वाटणामध्ये. वाटण चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटे. बटाटे पाण्यातून बाहेर नाही काढायचे, त्याचा कलर लाल होतो. आणि बटाटे टाकल्यानंतर ते मसाल्यामध्ये परतून घ्यायचे चांगले.
उलटणीच्या साहाय्याने बटाटे चांगले परतून घ्यायचे आहे. बटाटे परतत असताना त्यामध्ये आपण टाकणार आहोत दीड चमचा मीठ. मीठ टाकल्यानंतर बटाटे उलटणीच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे मसाल्यासोबत कढईमध्ये. आता आपण इथे थोडंसं पाणी टाकणार आहोत मसाले जळू नये यासाठी, आणि एक ते दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफून घेणार आहोत थोडेसे. बघू शकता दोन मिनिटांनी आपले बटाटे बऱ्यापैकी थोडेसे शिजलेले आहेत. तर आता या स्टेजला आपण यामध्ये टाकणार आहोत दीड तांब्या गरम केलेले पाणी. भाजीला शक्यतो पाणी गरम करून टाकायचे आहे, त्यामुळे भाजीला तरीही देखील छान येते. आता पाणी टाकून झालेले आहे, आपण आता त्याला खळखळून उकळी घेऊ. उकळी घेतल्यानंतर आता त्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकणार आहोत. बारीक शेंगदाण्याचा कूट आहे ना असा गोळे गोळे तयार होतात ना, त्यावेळेस त्यावेळेस मी शेगडी बंद केलेली आहे. आता शेगडी फुल करून देऊ आपण आणि दहा मिनिटासाठी खळखळून उकळी घेऊ. बघू शकता आता आपली भाजी उकळलेली आहे, तरी देखील छान आलेली आहे. तर अशी झणझणीत बा बटाट्याची भाजी भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर का चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच असेच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ.